junnar तालुक्यातील gunjalwadi तील nagar कल्याण महामार्गालगत असणाऱ्या 1.5 एकर ऊसाच्या शेताला अचानक आग लागली. ऊसाची तोडणी चालू असतानाच महामार्गाच्या दिशेने ही आग लागली असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. या आगीत ऊसाचे शेतकरी नितीन दत्तात्रय गुंजाळ यांचे सुमारे 2 ते 2.5 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. ऊसाच्या आगीने शेजारी असणाऱ्या द्राक्षाच्या बागेतील राजेंद्र गुंजाळ यांच्या 300 ते 400 द्राक्षाच्या झाडांचेही नुकसान झाले. या आगीने दोनही शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. दोनही शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास गेल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. पाहुयात आमचे ब्युरो चीफ रामदास सांगळे यांनी दोनही शेतकऱ्यांशी केलेली ही बातचीत.
या ठिकाणी जी उसाला आग लागली, या उसाला आग लागल्यामुळं या शेजारी जो असणारा द्राक्षाचा बाग आहे, या द्राक्षाच्या बागाला ही मोठं नुकसान झालेलं आहे. ज्या द्राक्षाची बागाचे हे शेतकरी माझ्याबरोबर आहेत. तुमच्या या उसाला इथं शेजाऱ्यांच्या आग लागली आणि तुमच्या बाजूला द्राक्षाचा बाग आहे, किती झाडांचं नुकसान झालं, एकूण तुमची रक्कम किती, यामध्ये किती नुकसान झालं तुमचं?
साधारणतः आमची आहे ना काढणी आली द्राक्षे 500 झाडांचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यातल्या 300 झाडांना आहे ना रिकटच घ्यावं लागेल अशी परिस्थिती आहे. बाकीचे 200 झाडं चालू जातील. साधारणतः 5 टनाचं नुकसान झालेलं आहे आमच्या इथं. काय तरी सर्वसाधारण माल काढण्याला आला होता.
माल काढणीला
कमीत कमी लोकलच्या हिशोबाने म्हणलं तरी 1.5 लाख रुपयाचं नुकसान आहे.
आता सीझन चालू आहे, द्राक्षाचं काढणी चालू होती, तुमचा काही माल काढला होता का, काढणी चालू होती, काय होतं नेमकं?
नाही, 4 दिवसांनी आम्हाला माल चालू करायचा होता. अशा परिस्थिती आग लागल्यामुळे याचं संपूर्ण नुकसान झालेलं आहे 500 झाडांचं.
या ठिकाणी ही जी शेती पाहतोय आपण, या ठिकाणी ऊसाची तोडणी चालू होती आणि ऊसाची तोडणी चालू असतानाच आग लागली. या ठिकाणी nagar कल्याण हवे आहे आणि हवेकडून ही आग लागलेली आहे या ऊसाला. यामध्ये शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय. ज्याची ही शेती होती ते शेतकरी माझ्याबरोबर आहेत. ऊसाची तोडणी चालू होती, आग लागली. ही आग कशामुळे लागली असेल आणि काय नेमकं काय प्रकार झाला?
आता आम्हाला तर निश्चित स्वरूपात म्हणता येणार नाही की बुवा आग यानेच लागली, परंतु आता तारांचा शॉर्ट सर्किटचा जर आपण विषय घेतला तर इथं काही तारांचा तसा प्रकार नाही आहे आणि रस्ता हायवे असल्या कारणानं रस्त्यानं जे जाणारी येणारी लोकं आहेत, कदाचित कुणी जर एखादी सिगारेट वगैरे काही पूर्णपणे ओढून झाल्यावर जी सुलगलेली सिगारेट टाकून दिल्यानंतर तिचा जर काही हा प्रकार झाला असेल तर ती एक शक्यता टाळता येत नाही, असाही प्रकार असू शकतो. किंवा अनावधानानं कुणी जर जाणून बुजून म्हणजे असा काही प्रकार आमच्या क्षेत्रामध्ये होणार नाही. आमच्या इथं सगळी लोक चांगल्या प्रकारचे आहेत, परंतु रस्त्यानं जाणाऱ्या येणाऱ्या लोकांनी असा प्रयत्न कधी करू नये आणि ज्या लोकांना सिगरेट ओढण्याची सवय आहे अशा लोकांनी थोडंसं सावधानता बाळगावी अशी एक या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो.
हे ऊसाचं क्षेत्र किती आहे आणि तुमचं नुकसान किती झालंय?
हे ऊसाचं क्षेत्र एकंदरीत 1.5 एकरचं क्षेत्र आहे. आता याच्यामध्ये जाणारा हा ऊस किमान आमचा 150 टनाच्या आसपास हा ऊस गेला असता, मग साधारणपणे आमचं या ठिकाणी आता या ऊसाचं 2.5 लाखाच्या आसपासचं हे नुकसान आहे.
ऊस तोडणी चालू असताना अचानक रस्त्याच्या बाजूने आग लागली आणि या आगीमध्ये आमच्या ऊसाचं 2 लाखाचं नुकसान झालं. त्याच्यामुळे आम्ही खूप खचलो गेलेलो आहोत. तरी आम्हाला या बाबतीत नुकसान भरपाई शासनाकडून मिळावी अशी आमची अपेक्षा आहे.
रस्त्याच्या कडेने अचानक आग लागली. ती आग एवढ्या मोठ्या प्रमाणात असल्याने आम्हाला ती विझवता आली नाही आणि जवळजवळ 1.5 एकरचा प्लॉट आमचा जळून खाक झालेला आहे. आणि बाजूच्या क्षेत्रामध्ये द्राक्षाची बाग होती, तिथे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तरी या बागेची आणि ऊसाची सरकारमार्फत आम्हाला नुकसान भरपाई मिळण्यात यावी ही आमची विनंती आहे.
इथे आमचं 1.5 एकरचं ऊसाची तोड चालू होती. अचानक कसा पेट घेतला आम्हाला काय माहिती नाही झालं. आमचं 1.5 एकर ऊसाचं नुकसान झालेलं आहे आणि 2 ते 2.5 लाखाचं आमचं नुकसान झालेलं आहे. आणि कशी लागली आम्हाला काय माहीत पण नाही आहे. पण आम्ही ऊसाची तोड चालू होती आमची, अचानक एवढा पेट घेतला आणि बाजूचं पण द्राक्षाचा बाग आहे, तिथे पण नुकसान झालेलं आहे. तुम्ही लागलं तर बघावं आणि शासनातर्फे आम्हाला पूर्णपणे नुकसान भरपाई द्यावी.
ऊसाच्या शेतीला आग लागली आणि ऊसाबरोबर शेजारी असलेल्या द्राक्ष शेतालाही आग लागली आणि जवळजवळ शेतकऱ्याचं दोन्ही शेतकऱ्याचं 4 ते 5 लाख रुपयाचं नुकसान या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. शेतकऱ्यांची अशीच मागणी आहे की या ठिकाणी ऊसाच्या शेतीचा आणि द्राक्ष शेतीचा पंचनामा व्हावा आणि आम्हाला नुकसान भरपाई मिळावी अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. रामदास सांगळे, Aapla Awaj, वेल्हे.